नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी आज नागभीड तालुक्यातील मांगरूळ या गावात आलोय. इथे आम्ही लागवड करण्यासाठी क्रांती बायोटेक मार्फत इथे लागवड होणार आहेत. फणस, स्वीट काटीमण आंबा, व्हिएतनाम सुपर अर्ली फणस, स्वीट काटीमण आंबा, सोबतच मियाझाकी आंबा, नारळ आणि सुपारी. आता इथे ज्या शेतकऱ्यांकडे लागवड होत आहे त्यांचे हे गड्डे झालेले आहेत. दोन बाय दोन फूटचा गड्डा आहे, आपण बघू शकता. जमीन संपूर्ण ही मुरमी आहे. ही धान उत्पादक शेतकऱ्यांकडे आज दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस वार सोमवारला व्हिजिट केले असता इथे संपूर्ण गड्डे खोदलेले आहेत. क्रांती बायोटेक ही व्यावसायिक शेती ही संकल्पना घेऊन आम्ही शेतकऱ्यांपर्यंत जातोय आणि शेतकऱ्यांपर्यंत जात असताना प्रत्येक गोष्टी क्रांती बायोटेक शेतकऱ्यांकडून करून घेत आहेत. आता आपणास हे सगळं दाखवतो आहे, जमिनीचा प्रकारापासून सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी का महत्त्वाच्या आहेत. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना पहिल्यांदा लागवड, तर लागवड करत असताना पहिल्यांदा क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना लेआउट टाकून देतोय. लेआउट टाकून दिल्यानंतर शेतकऱ्यांनी गड्डे खोदले की मग त्या गड्ड्याची तपासणी, माती परीक्षण, त्यानंतर गड्डे भरणं, त्यानंतरची प्रक्रिया येतं झाडं लावायच्या अगोदर गड्डे भरल्यानंतर त्यात उधळीचं औषध आणि त्यानंतर लागवड, लागवडीनंतर झाडाला सपोर्ट, दर महिन्याला चेकअप झाडांचा, प्रत्येक झाडांचा, आणि त्यानंतर सुद्धा पुन्हा निघणारा जे प्रोड्यूस आहेत ते क्रांती बायोटेकच खरेदी करतायत. मित्रांनो, आपण बघू शकता हे संपूर्ण मार्गदर्शन क्रांती बायोटेकच्या छत्रछायेमध्ये करतोय.
मी मुख्य व्यवस्थापक समीर कारेकर आपल्या पुढे हे संपूर्ण दाखवतो आहेत. क्रांती बायोटेक जागतिक दर्जाचं काय, तर हा संपूर्ण धान उत्पादक क्षेत्र बघा, ह्या धानाच्या बांध्या दिसतात आपल्याला आणि त्यात हे आम्ही लागवड करतोय. या एरियामध्ये आमची ही तिसरी लागवड आहे, ज्या नागभीड तालुक्यात मागील वर्षी दोन आणि आता ही सुरुवातीची पहिली नोव्हेंबर महिन्यातील लागवड. आपण इथे येऊन स्वतः बघू शकता. हे तांत्रिकदृष्ट्या आम्ही पूर्ण सगळं टेक्निकल गायडन्स देतो आहेत, तांत्रिकदृष्ट्या मार्गदर्शन देतोय आणि बाजारपेठ देतोय. क्रांती बायोटेकशी संपर्क साधायचा असेल तर क्रांती बायोटेकचा नंबर घ्या त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. क्रांती बायोटेकचा फॉर्म महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात आहे. स्वतः मी मुख्य व्यवस्थापक समीर कारेकर स्वतः शेतावर येऊन पाहणी करतोय आणि सगळं मार्गदर्शक तत्व सर्व तपासणी करून नंतर मातीचा रिपोर्ट्स घेऊन आम्ही लागवड करतोय. ही जमीन पूर्ण मुरमी आहेत, बघू शकता, आणि प्युअर मुरुम आहेत. याच्यात आम्ही जे सिलेक्ट केलेले आहेत यात आम्हाला व्हिएतनाम सुपर अर्ली फणस लागवड करायचं आहे, मियाझाकी आंबा लागवड करायचं आहे आणि स्वीट काटीमण हा आंबा लागवड करायचे आहेत. मित्रांनो, आपण बघू शकता सुपारी पण आहे इथे लागवड करायची आणि मलेशियन ग्रीन डॉफ नारळ सुद्धा इथे आम्ही लागवड करणार आहोत. तर मित्रांनो, ही पूर्ण या शेताची आम्ही इतंभूत माहिती दिली. याच्या लागवडीच्या दिवशी सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवू आणि तो सुद्धा अपलोड करू. मी आज चंद्रपूर जिल्ह्यात नागभीड तालुक्यात मांगरुड या गावात आहेत. किन्नाके सरांच्या शेतातून हा व्हिडिओ बनवतोय.